युवा मोर्चा अध्यक्ष आहो खकलच्या ताजी उद्दी देवेंद्र फडणवीस साहेब मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये योजना मंजूर केलेली आहे परंतु आम्ही तुमच्या जे तुमच्या बहिणी लाडक्या बहिणी आम्ही तुमची जवाई आम्हाला का तुम्ही का दिल्या एक नाईन्टी बी नाही दिल्या तरी आम्ही तुमच्या बहिणी आम्ही सांभाळून राहिलो दीड हजार रुपया महिन्यामध्ये तुमच्या बहिणी काही काम भागवू शकत नाही महिन्याभराच्या करणार आहे ते त्याच्या साडी तुळ्या लोकला होई नाही म्हणून फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो का शेतकऱ्याच्या सात बारा कोरा करा आलेली आपत्ती शेतकऱ्यावर जे दुष्काळ झालेलं आहे त्याच्यावर तुम्ही काहीतरी मार्गदर्शन काढा काहीतरी बेनिफिट कास्त करायला भेटल्या पाहिजे झोपलेले आहेत असेच तरी दुःखाच्या डोंगरामध्ये आहे देवंदिर साहेब तुम्हाला सांगतो सामार तुम्हाला निवडणूक करायची असेल तर तुम्ही ह्या मार्गदर्शन आमच्या ज्या समस्या आहे त्या समस्या दूर करायच्या असतील तर आता आम्ही डुके खास सरकारच्या तुमच्यासाठी जीवाची बाजू लावणारा माणूस आहे या विषयावर तुम्ही जर जिल्हा परिषद विलक्षण आहे त्याच्यासाठी तुम्हाला जर आपली पार्टी आणायची असेल तर या शेतकऱ्यांच्या दुःखाचा डोंगर जो आहे त्या समस्या दूर करायच्या असतील तर आज तुम्ही निर्णय घ्या जो दुःखाच्या डोंगर कसेल शेतकऱ्यावर त्याचा मार्गदर्शन करा त्याला दुष्काळ कर घोषित करा आणि सात बारा कोरा करा तुम्ही मध्ये बोललेले होते मागच्या पंच वार्षिक मध्ये बारा कोरा करणार अजूनपर्यंत आमच्या सात बारा कोरा झालेला नाही शेतकरी आज फासू लागून झाडाच्या खांदीवर आज फाशी लागून झाडाच्या खांदीवर आज शेतकरी आत्महत्या करत आहे म्हणून तुम्हाला बजावून सांगतो देवेंद्र फडणवीस साहेब आज जर तुम्हाला हा जर निर्णय घ्यायचा असेल या खात सर्कलमध्ये तर घ्या अन्यथा तुम्ही आमच्या या इकडं पाऊल ठेवण्याची तुम्हाला अधिकार नाही बच्चूकुळे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो खरा निर्णय आहे जनता त्याच्या पाठीशी जुळणार आहे तरी पण आम्ही जुळलेला आहे तुमच्या सोबत आहोत देवदेंद्र फडणवीस साहेब आम्ही आपली बाजू रंगावर आलो पण आमची इज्जत ठेवा जनतेची तुम्हाला ते बजावून सांगतो येणारी जिल्हा परिषद जर तुम्हाला निवडून आणायची असेल तर या पांजरा सर्कल मध्ये तुम्ही एक आपला मुख दाखवा जनतेला हा दीड हजार रुपये महिना काही होणार नाही आम्ही तुमच्या बहिणी पोसायची आमच्या ताकद आहे साहेब तुमच्या दीड हजार महिन्याना तुमच्या बहिणी काही सिंगार करत नाही आम्ही तुमची जवाई आहो ना देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही तुमची जवाई आहो जिवंत नाही तुमच्या बहिणीची तुमच्या बहिणीच्या आम्हाला कर्तव्य आहे आम्हाला पोचण्याची ताकद आहे आमच्यामध्ये क्षमता आहे एवढेच बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही फक्त जनतेचा विकास करा आणि सात बरा संपूर्ण कोरा भरा आणि येणारा हा जो दुष्काळ आहे या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना भरपावती भरून द्या एवढा मी बोलणार आहो देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला तुम्ही माय व्हा म्हणून तुम्हाला बोलतो नाही तर मी दुसऱ्या पार्टीमध्ये आधी विकास करू शकतो प्रवेश करणार आहो मी तुम्हाला या मोबाईल वर तुम्ही आम्हाला निरोप द्या मेसेज पाठवा तुम्हाला का करायचे आहे तुम्हाला पार्टी सोडायची असेल तर मी पार्टी सोडायला तयार राह मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आहो मला जनता बोलते मी जनतेसाठी लढतो आपल्या एकासाठी ना लढत मी जनतेसाठी लढायच्या जनतेची नुकसान झालेली आहे दीड दिल हजार दिले ना काही नाही हवे लाडक्या ला, लाड लाडक्या बहिणीचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि जवायला कुठे मिले जवायला तीन हजार रुपये द्या ना लडक्या मिली दोन दीड हजार रुपये देऊन नाही तर लोक द्या जाऊ द्या भाडी म्हणजे दीड हजार रुपये आम्ही तुमच्या बहिणीला पोसून राहिला ना तुम्ही काय टेन्शन घेतला एवढा मोठा शेतकऱ्याच्या सातभराचा कोरा करा पहिले आम्हाला पाहिजे दीड हजार मोदी सरकार अच्छे दिन आनिया वाले है ये तो अच्छे दिन ना दिक ह कापे अच्छे दिन आधार कार्ड लिंक करो ये लिंक करो डेंगना लिंक करो हे पे क्या समझ रहे क्या ग्रामीण लोगों को हम ही ग्राम में क्या आदमी है तुमको चुन के आना होगा आगे तो एक काम कर रहा होगा नहीं तो आ, आप देख ले अभी मैं क्या कर रहा हूं तो नहीं तो मिलने को मेरे आ जाओ मैं तुमको मेले तो खात में आ जाओ ठीक है नमस्ते